हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ. तर आज आपल्या घरी गणपती बाप्पा आलेत, त्याच्यामुळं आज हरिपाठ घेतलाय.
नमस्कार माझा ईश्वरासी पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान की, बजरंग बली की जय, महालक्ष्मी माता की जय, नाथ बजरंग बली की जय, गणपती बाप्पा
रामचंद्र भगवान की जय. रंगबली की जय. लक्ष्मी माता की जय. साहेबांचा चांग बली की जय. बाप्पा मोरया.
मोरया.
हरी जय जय
जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
राम कृष्ण जय जय राम कृष्ण
सुंदर ते
कटेवरी ठेवणे हार गळा काटे पितांबर अवघे निरंतर मकर कुंडले गणपती कंठी कस्तुरबाई विराजित आमने माझे सर्व.
सुंदर
हरी राम कृष्ण राम कृष्ण हरी जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण राम कृष्ण
या.
हरिविण खावया पुराण प्रसिद्ध मुले नामे लोक उद्धर ज्ञानदेव म्हणे नाम जपा परंपरा त्यांचे मुळे हरिमुखे म्हणा हरिमुखे त्याची गणना कोण विचारणी संत
घरी हरिपाठ करून आम्ही इकडं आलोय. गौराई आम्हाला काल चॉईस नाही झाली, काल सगळेच जण आलो होतो आम्ही. तर त्या दोघींना पसंत पडली, स्वातीताईला आणि त्या ताईला, त्या घेऊन गेल्या, मला नाही पसंत पडली. तर आलोय आम्ही आज दोघंच आलोय. ते येतात ते अजून शेट इथं मेन कारखाना आहे त्यांचा होलसेलचा, दत्तवाडीत खोटे. ही जोडी आहे अशी, प्रत्येक पॅटर्न वेगवेगळा आहे. आणि हे डमी दाखवायला ठेवले त्यांनी अजून, म्हणजे त्यांची ब ब जशी ऑर्डर होईल येईल तसं ते बनवून देतात, त्यामुळे लोक लगेच घेऊन जातात, राहत नाही जास्त वेळ. हम्म इथं सगळं बनवून देतात. हे बघा हे बैल ह्याच्यापेक्षा मोठे होते ना हो त्या दिवशीचे, मोठे होते. अजून ह्या बैलांना फिनिशिंग करायचे, कुणाची तर ऑर्डरचे असते.
बॉडी बॉडी
हम्म आणि बॉडी पण भेटते बघा अशी, सगळं होलसेलमध्ये मिळतं. तिकडच्या पेक्षा इथं रेट व्यवस्थित असतात. ते बाळा अशी छोटी बाळाची पण बॉडी भेटते इथं, आठवतात. त्यामुळे कुणाला पाहिजे असेल तर पुढच्या वर्षी नक्की येऊन भेट द्या इथं. आणि हे हे शॉपचे मालक आहेत, ओनर. <laughs>
युट्यूबला चाललंय त्यांचं.
आता त्यांनी परत घेऊन आलेत.
फायबरचे.
फायबरचे पण असते ना आपल्याकडं?
हां,
फायबरची कशी असते? ही फायबरची आहे का?
हां, फायबरचे.
हा कुठला पॅटर्न आहे?
बरोबर, फायबर
अमरावतीचा
तो तोच आहे, सेम
अमरावतीच पॅटर्न आहे फक्त
हो का?
सेम तो पण तो
फायबरमध्ये.
फायबरमध्ये मिळतो. फेकू नका तसं ते.
कागद राहू दे की.
हम्म.
हलकी आहे त्याच्यापेक्षा.
फायबर.
छान. नाही याच्यापेक्षा हीच बेटर ना आपल्याला.
हा, हीच बेटर.
हम्म.
ती कसली आहे बरं? बिंदीवाली.
हम्म. खळीवाली नाहीये की आम्हाला, अमरावती खळीवाली पाहिजे.
खळीवाली आहे की, खळी आहे ना, पण लाल लई आहे,
खळीवालीचे.
हम्म.
लाल जास्त आहे. वहिनींनी आली तशी खळीवालीच आहे, पण लाल जास्त आहे.
हम्म. हम्म.
हाँ हाँ,
जयाचे मुकुट मस्त वाटत होते ना.
इधर कारखाना में
जयाची एक नंबर गेले हे बिंदी.
हम्म.
क्या दो चीज ना यही.
चला आपल्याला झाली चॉईस, त्यामुळे घेऊन जातोय आपण घरी जाऊन.
हाँ,
आपल्याला व्हायचे अजून खूप काम आहेत, त्यामुळे आवरा पटापटा.
त्यात फायबरचीच आहे का दुसरी पण हलकी?
चला
धन्यवाद.
पुढच्या वर्षी अजून ज्या आपल्याला हे करायचं बॉडी कधी आणून हे करू
आम्ही <laughs> हा हा बॉडी घ्यायची बरं का आम्हाला पुढच्या वर्षी.
काय बॉडी का?
बुकिंग ते झाले तिकडे आपले.
चला आम्ही निघालो आता. तुम्हाला एकदा हे नाव आहे, कुणाला हवे असतील तर या, खूप छान आणि स्वस्त रिझनेबल दरात भेटतात.
शिवशंकर आर्ट.
त्यांचा कारखाना आहे स्वतःच.
प्रोडक्शन स्वतःच आहे.
हा आणि प्रोडक्शन स्वतः इथं बनवतात.
मुलाखत घ्या ना तू. बोल, नंबर
<laughs> <laughs> बरं, बुकिंगसाठी सर तुमचा नंबर सांगा बरं.
हां, बस बुकिंगसाठी नंबर सांगा.
ऑनलाईन बुकिंग होती ना तुमची?
हो, होती ना आमच्याकडे.
हा, ठीक आहे.
आमचा नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव दहा चोपन्न.
आपण परत एक कारखाना आहे त्यांचा, स्वतः तयार करतात ते. आणि कसे दादा, काय तुमच्या बॉडीचं कसं काय भेटतं काय ते व्यवस्थित जरा सांगा बरं.
कशा बॉड्या असतात, काय कशाच्या बॉड्या करताय तुम्ही?
हा हा.
ही बॉडी अमरावती पॅटर्न आहे.
हां,
तर ही फोल्डिंग होते, पोटापासून वेगळा भाग होतो, हाताचे वेगळे भाग होतात आणि टिकण्यासाठी शंभर वर्ष पण टिकू शकते ही बॉडी.
हम्म हम्म हम्म. ओके.
आणि कास्टिंग आपलं एकदम व्यवस्थित आहे, तुम्ही बघू बघू शकता, काहीच होऊ शकत नाही त्याला शंभर वर्ष पण.
हम्म हम्म. हो.
कशापासून बनवता ही?
तुम्ही बघू बघू शकता काय झालं का, काहीच होऊ
फायबरमध्ये हो. बघा, त्यांनी एकदम
फायबर बॉडी असते का?
शकत नाही.
अशी आपटून वगैरे दाखवली.
हो, फायबर.
हां,
छान आहे, स्वतः बनवतात, स्वतः तयार आहेत. एकदा ब- तुम्ही ऑनलाईन पण बुकिंग करता ना?
हो, करतो ना.
हा
बॉडीचा काय रेट जातोय तुमचा?
बॉडी साडेतीन फूट अं, बारा हजार रुपये.
हा.
हां,
हो, होलसेल दर आहे, हो एकदम.
ठीक आहे. आणि आपला होलसेल दर आहे ना? होलसेल दर आहे. ठीक आहे सर, तुमचा नंबर सांगा एकदा.
आमचा नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद एक्क्याण्णव दहा चोपन्न.
आणि आपलं इथला ॲड्रेस सांगा.
ॲड्रेस काय?
उर्वी कांचन दत्तवाडी, शिवशंकर आठ.
ओके ओके. चला, असेल तर नक्की या इथे, अवश्य भेट द्या येऊन सरांना एकदा.
नक्की कॉन्टॅक्ट करा.
नक्की नक्की.
आणि खूप छान व्यवस्थित जमवून देतात. असं नाहीये की बाबा तुम्हाला आमचा एकच रेट असं तसं काही नाही. तुम्ही जास्त घेतलं तरी व्यवस्थित जमवून देतात, त्यामुळे नक्की भेट द्या.
आणि महत्त्वाचं म्हणजे यूट्यूब चॅनल पाहून आमचा आलोय असं सरांना सांगा.
<laughs> सांगा, हा ते महत्वाचं.
एवढंच तुमचे काय ना काय.
<laughs>